मित्रांनो, शेकडो पायऱ्या असलेली आणि पाण्याची कुंडी असलेली विहीर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर राजस्थान किंवा गुजरात येतं. पण अशीच एक दुर्मिळ, जवळजवळ पंधराशे वर्ष जुनी अशी हेलिकल स्टेपवेल म्हणजेच पायऱ्यांची विहीर आपल्या परभणी जिल्ह्यातील वालूरमध्ये आहे. ही विहीर भरपूर वर्ष दुर्लक्षित होती, पण इथल्या गावकऱ्यांनी मिळून एकत्रित येऊन हिला पुनर्जीवित केलं. याची खासियत म्हणजे या विहिरीला गोलाकार पायऱ्या आहेत, जेणेकरून आपल्याला खाली जाताना असं वाटतं की आपण एखाद्या गुहेत जातोय. आणि एवढंच नाही तर येथे लहान अशा देवळांसारख्या काही रचना देखील आहेत, ज्यामध्ये साधू संत पूर्वीच्या काळी यज्ञ करायचे. पाणी हे फक्त तहान भागवण्यासाठी नाही, तर पवित्रता आणि श्रद्धा यांचं एक प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच ही विहीर फक्त एक जलसाठा नाही, तर एक जिवंत तीर्थस्थान आहे. राजस्थान किंवा गुजरातमधल्या अशा विहिरी बघितल्यानंतर आपण थक्क होतो, पण महाराष्ट्रातल्या वालूरमधील ही पायऱ्यांची विहीर भरपूर लोकांना माहीतच नाही. जर तुमच्या गावामध्ये असं कोणतं रहस्यमय ठिकाण असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, कारण हे आपल्या सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे.